नमस्कार, sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. तुमचीसुद्धा जर अशी तक्रार असेल की तुमच्या घरचे मोठे किंवा लहान मुलं पालेभाज्या खात नाहीत, तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्हाला रोजच्या रोज किलोनी पालक विकत आणायला लागेल, एवढा जबरदस्त हा पालकपासून बनवलेला पदार्थ लागतो. तर त्यासाठी इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे, म्हणजे चणा डाळ. या ठिकाणी मी घरची हरभरा डाळ वापरतीये, तुम्ही विकतची वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता ही हरभरा डाळ एखाद्या भांड्यामध्ये काढायची किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने डाळ हाताने चोळून चोळून एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर या पद्धतीने ही डाळ चोळून चोळून धुवायची आहे, म्हणजे यावरती जे काही धुळीचे कण असतील किंवा जर विकतची डाळ असेल तर त्याच्यावरती पॉलिश असतं ते निघून जाईल, डाळ एकदम व्यवस्थित साफ होईल. तर आता याच पद्धतीने एक दोन वेळा आणखी ही डाळ मी हाताने चोळून स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी ही डाळ हाताने चोळून धुवून एक दोन ते तीन वेळा घेतली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये डाळ बुडेल इतकं पाणी घालायचं. या ठिकाणी मी दीड ग्लास इतकं पाणी वापरलं आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ही डाळ आपल्याला एक तासभर पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. तर इथे एक तास झाला आहे, तासभर ही चणा डाळ मी पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. आता जर हा पदार्थ तुम्हाला सकाळी डब्यासाठी बनवायचा असेल तर तुम्ही ही डाळ रात्रीच पाण्यामध्ये भिजत घातली तरी चालेल. त्याचप्रमाणे इथे तुम्ही पाहू शकता डाळ छान भिजली आहे, फुलली आहे सुद्धा, नखानं तोडली की लगेच तुटतीये, म्हणजे डाळ एकदम व्यवस्थित परफेक्ट भिजली आहे. त्यानंतर आता ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर डाळ शिजवून घेताना तुम्हाला जर हवं असेल तर ज्या पाण्यामध्ये आपण डाळ भिजवून घेतली आहे ते पाणी बाजूला काढायचं आणि ताजं पाणी तुम्ही यामध्ये टाकून डाळ शिजवून घेऊ शकता. पण मी ज्या पाण्यामध्ये डाळ मी तासभर भिजवून घेतली आहे तेच पाणी डाळ शिजवण्यासाठी वापरणार आहे. तर त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे. कुकर गॅसवरती ठेवला आहे, पण गॅस चालू नाही आहे, गॅस बंद आहे. आता ही डाळ ज्या पाण्यामध्ये भिजवून घेतली होती त्या पाण्यासहित कुकरमध्ये काढून घ्यायची. डाळ पाण्यासहित कुकरमध्ये काढली की आता यामध्ये आणखी एक अर्धा ग्लास पाणी घालायचं, पण जास्त प्रमाणामध्ये पाणी घालायचं नाही, नाहीतर मग तुम्ही भाजी बनवली की ती जास्त पातळ होईल. त्यानंतर आता यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. तर याच स्टेपला यामध्ये हे खडे मसाले घातले ना की या भाजीची चव छान खुलून येते. तर त्यासाठी इथे मी एक तमालपत्र, दोन हिरवी वेलची, दोन लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. आता यासोबतच मी यामध्ये अर्धा चमचा मीठ घालणार आहे आणि एक चमचा तूप घालायचं. तूप घातलं की आपण डाळ शिजवून घेतो ते पाणी बाहेर येत नाही, त्याचप्रमाणे डाळ व्यवस्थित एकसारखी शिजली जाते. तुपाऐवजी तुम्ही यामध्ये तेलाचा वापर केला तरी चालेल. सर्व साहित्य घातलं की आता कुकरचं झाकण लावायचं, गॅस चालू करायचा, कुकर गॅसवरती ठेवायचा आणि मध्यम आचेवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या.
आपण डाळ एक तासभर पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे, त्यामुळे तीन शिट्ट्यांमध्ये डाळ परफेक्ट व्यवस्थित शिजते. डाळ जास्त प्रमाणामध्ये अगदी मॅश करण्यासारखी मौसूद होईल एवढीसुद्धा शिजवायची नाही आहे, त्यामुळे तीन शिट्ट्या पुरेशा आहेत. तर इथे मध्यम आचेवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करून गॅस बंद करून कुकर मी पूर्णपणे थंड करून घेतला आहे. झाकण काढूया आणि त्यानंतर आपण या ठिकाणी डाळ कशी शिजली आहे ते पाहूया. तर इथे तुम्ही ही डाळ पाहू शकता, जशी हवी आहे तशी शिजली आहे. डाळ अख्खी आहे, पूर्णपणे मॅश झाली नाहीये आणि याच पद्धतीने ही डाळ तुम्हाला सुद्धा शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे डाळ परफेक्ट अशी शिजली आहे. आता हा कुकर बाजूच्या गॅसवरती ठेवूयात आणि आपण तडक्याची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये एक दोन चमचे तूप घालायचं. तर या ठिकाणी ही भाजी बनवण्यासाठी मी तुपाचाच वापर केला आहे. तुम्हाला जर हवं असेल, तूप वापरायचं नसेल तर तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. त्यानंतर आता तूप लगेच गरम होऊन करपू नये त्यासाठी मी यामध्ये फक्त एक चमचाभर तेल घातलं आहे. आता हे तूप गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की पाव चमचा हिंग घालायची. हिंगसुद्धा छान फुलली की आता यामध्ये पुढचं साहित्य घालूया. त्यासाठी इथे मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने चिरून घेतल्या आहेत. लसूण कुटून घेतला तरीसुद्धा चालेल, पण लसणाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवा. त्यानंतर इथे मी थोडंसं आलंसुद्धा चिरून घेतलंय, ते घालायचं आणि सोबतच चार हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे थोडीशी जास्त वापरली आहे. जर तुमच्याजवळची हिरवी मिरची जास्त तिखट असेल तर एक किंवा दोनच वापरा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य लसणाला छान सोनेरी रंग येईपर्यंत, त्याचप्रमाणे लसणाचा आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. तर इथे लसणाला हलका सोनेरी रंग येईपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत लसूण, आलं, मिरची भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालायचे आणि कांदासुद्धा आता आपल्याला फक्त गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा अजिबात डार्क सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा नाही, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. ते का ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर आता याच पद्धतीने मध्यम आचेवरती कांदासुद्धा या सर्व साहित्यासोबत गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. तर इथे कांदासुद्धा मी छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग अजिबात सोनेरीसुद्धा झाला नाहीये. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो टोमॅटो घालायचा. टोमॅटो घेताना कच्चा घ्यायचा नाहीये, छान लालसर टोमॅटो या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. टोमॅटो घातलं की आता यामध्ये याच स्टेपला चवीनुसार मीठ घालायचं. तर या ठिकाणी मीठ बेताने आणि तुमच्या अंदाजानेच घाला, कारण आपण डाळ शिजवून घेताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं. आता हा टोमॅटोसुद्धा या सर्व साहित्यासोबत एकसारखा मिक्स करत छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा.
तर इथे हा टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत एक दोन मिनटं मध्यम आचेवरती मी परतून घेतला आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून हा टोमॅटो पूर्णपणे मौसूद होईपर्यंत बाजूनी तेल सुटेपर्यंत वाफवून घ्यायचं. टोमॅटो वाफवून घेत असताना अशा पद्धतीने अधूनमधून झाकण काढायचं. सर्व साहित्य खालून एकसारखं मिक्स करायचं. एखाद मिनिटभर अशा पद्धतीने परतून घ्यायचं. पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा हे एक ते दोन मिनटं मध्यम आचेवरती वाफवून घ्यायचं. तर मी या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं, कांदा आपल्याला फक्त गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण जेव्हा आपण टोमॅटो वाफवून घेतो, टोमॅटो भाजून घेतो त्यावेळी आपोआप कांद्याचा कलर छान लालसर होतो. जर सुरुवातीलाच तुम्ही डार्क लालसर रंग येईपर्यंत कांदा भाजून घेतला तर नंतर जास्तच करपला जातो आणि त्याचा कडवटपणा भाजीमध्ये उतरतो. त्यामुळे सुरुवातीला फक्त हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. आपला भाजीचा तडका पूर्ण होईपर्यंत कांदा शेवटपर्यंत छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजला जातो. तर इथे एक चार ते पाच मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती हे सर्व साहित्य मी वाफवून घेतले. तुम्ही पाहू शकता टोमॅटोसुद्धा छान मौसूद झाला आहे. त्यानंतर आता यामध्ये या पदार्थाचा महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे इथे मी एक दोन मूठ पालक स्वच्छ पाण्याने धुवून घेतला होता, चाळणीमध्ये नितळत ठेवला होता आणि त्यानंतर चिरून घेतला आहे. तो चिरलेला पालक घालायचा आणि आपण या ठिकाणी आज मस्त अशी चमचमीत हॉटेल स्टाईल पालक दाल तडका बनवतोय. आणि या पद्धतीने जर तुम्ही हा पालक दाल तडका बनवला ना तर मुलंसुद्धा पालक मागून मागून खातील, इतका चवीला भन्नाट बनतो. आता हा पालकसुद्धा आपण जे सर्व साहित्य भाजून घेतलं आहे त्यासोबत मिक्स करायचा आणि मीडियम टू लो फ्लेमवरती एक ते दोन मिनटं छान असा परतून घ्यायचा. पालक अशा पद्धतीने सर्व साहित्यासोबत परतून घेतला की त्याच्यामधलं जे मॉइश्चर असतं ते पूर्णपणे निघून जातं आणि भाजी बनवल्यानंतर भाजी कितीही वेळ आहे अशी ठेवली तरी ती सैलसर होत नाही. त्यामुळे पालक अशा पद्धतीने सर्व साहित्यासोबत परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण ज्यावेळी पालक कढईमध्ये घातला होता तेव्हा त्याची क्वांटिटी जास्त होती. परतून घेतल्यानंतर पालकाची क्वांटिटी पूर्णपणे कमी झाली आहे, त्यामधलं बरंचसं मॉइश्चर निघून गेलं आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालायचे. तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि आता हे सर्व पावडर मसाले पालकासोबत मिक्स करायचे आणि परतून घ्यायचे. तर इथे मी मीडियम टू लो फ्लेमवरती मसाले घातल्यानंतर ते पालकासोबत छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. मी एक पाव वाटी पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य एकदा पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि हा पालक एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा.
पालक मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घेत असताना अशा पद्धतीने झाकण काढून अधूनमधून खालून एकसारखा मिक्स करत राहायचा, म्हणजे खाली लागून करपणार नाही. त्याच पद्धतीने पालकामधलं मॉइश्चर आहे, आपण थोडंसं पाणीसुद्धा घातलं आहे, त्यामुळे शक्यतो पालक खाली लागत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता पालक व्यवस्थित भाजला गेला आहे, छान मौसूद झालाय, मसालेसुद्धा भाजले गेले आहेत, बाजूने छान तेल सुटले. आता काय करायचं, जी डाळ आपण शिजवून घेतली आहे त्याच्यातली एक पळी डाळ यामध्ये घालायची आणि अशा पद्धतीने मॅश करून घ्यायची. त्यामुळे काय होतं, यामध्ये जरी आपण वरून थोडंसं एक्स्ट्रा पाणी घातलं तरीसुद्धा हा जो दाल पालक तडका आपण बनवतोय तो सैलसर होत नाही, छान घट्टसर राहतो. तर इथे डाळ घातल्यानंतर पालकसोबत मिक्स करून मी छान अशी मॅश करून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती घालायची. डाळ घातली की भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत एकसारखी मिक्स करून घ्यायची, छान एकजीव करून घ्यायची. आपण डाळ शिजवताना त्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्याचप्रमाणे टोमॅटो भाजून घेताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता या स्टेपला यामध्ये मीठ घालायची गरज नाही. जर तुम्ही टोमॅटो भाजून घेताना मीठ नसेल घातलं तर या स्टेपला तुम्ही थोडंसं टेस्ट करून मिठाचं प्रमाण चेक करू शकता, कमी असेल तर मीठ घालू शकता. तर इथे मी डाळ भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत छान मिक्स करून घेतली आहे. आता या डाळीला आपण एक उकळी काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता डाळीला मी उकळी काढून घेतली आहे. आता ही डाळ खालून पुन्हा एकदा आपण एकसारखी मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही डाळीची कन्सिस्टन्सी चेक करू शकता. जर ही डाळ तुम्हाला घट्टसर वाटत असेल तर यामध्ये याच स्टेपला जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं पाणी गरम करून घालू शकता. पाणी गरम करूनच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. आणि आता त्यानंतर ही डाळ आपण एक पाच ते सहा मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी शिजवून घेऊयात. तर इथे मी मीडियम टू लो फ्लेमवरती ही डाळ एक पाच ते सहा मिनटं शिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा आणखी घट्टसर या डाळीची कन्सिस्टन्सी झाली आहे. तरीसुद्धा ही डाळ तुम्ही भातासोबत, चपाती, फुलका, रोटी, नान यासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि एकदा नक्की बनवून पहा, चवीला भन्नाट लागते. तर आता आपण या ठिकाणी हॉटेल स्टाईल पालक दाल तडका बनवतोय, त्याच्यामुळे याच्यावरती तडका तर दिलाच पाहिजे. तर आता या डाळीवरती देण्यासाठी आपण तडका तयार करूयात. तर त्यासाठी मी गॅसवरती तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे, हा पूर्ण पदार्थ मी तुपाचा वापर करून बनवणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तेल वापरू शकता. त्यामुळे तडका देण्यासाठी सुद्धा मी तुपाचाच वापर करते. आता पॅन गरम झाला की त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप गरम झालं की एक चमचा जिरे घालायचे, त्यासोबतच पाव चमचा हिंग घालायची. जिरे छान तडतडले, हिंग छान फुलली की इथे मी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत त्या घालायच्या. आणि आता हा लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत या तुपामध्ये भाजून घ्यायचा.
तर इथे तुम्ही पाहू शकता लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तुपामध्ये भाजून घेतला आहे. त्यानंतर आता या स्टेपला यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. मिरची पावडर तुपामध्ये मिक्स करून भाजून घ्यायची. आणि आता हा तयार तडका या हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल पालक दाल तडक्यावरती द्यायचा. आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम एकदम सुंदर, बघताच खावासा वाटेल असा हॉटेल किंवा ढाब्यावर मिळतो असा पालक दाल तडका तयार आहे. आता हा तडका व्यवस्थित बसावा त्यासाठी याच्यावरती एक दोन मिनटं झाकण ठेवायचं. तर एक दोन मिनटं झाले आहेत, झाकण काढूया आणि इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट चवीला भन्नाट जबरदस्त असा हॉटेल ढाबा स्टाईल पालक दाल तडका बनवून तयार आहे. नक्की बनवून पहा. चपाती, भाकरी, फुलका, नान, रोटी किंवा गरमागरम भातासोबत भन्नाट लागतो. आणि गॅरंटी देऊन सांगते, या पद्धतीने जर तुम्ही हा दाल पालक तडका बनवला ना तर मुलंसुद्धा पालक मागून मागून खातील, एवढा हा चविष्ट बनतो. आणि तुम्हालासुद्धा जर हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.